जुना काळ म्हणजे लई परिस्थिती बेकार होती.
हा.
आमची जनावराला नीट अन्न मिळायचं नाही किंवा येळभर पाऊस पडला तर संध्याकाळी गेलं तर घरात निवारा नाही, पावसात राहायची.
हा. बर. हा.
परत पहिला काळ म्हणजे निव्वळ बेकार, कुठं ब पालासून मिळायला नाही जनावराला स निवारा करावा म्हटलं.
बर.
अशी कागदंसुद्धा ही पा पा दुकानातनी कागदं बिगदं ही विकत मिळते ती ही असली परिस्थिती नव्हती.
हा. बर.
कुठंतरी व लाकडं तोडायची, छपरला घालायची आणि ते त्याला निवारा करायचा.
हा. हा.
ते पाऊस पडून उलगडला म्हणजे सकाळ दिवस उगूस तर ते टिपी टिपी गळायचं, जनावर तरपडत राहायची.
बर.
असला काळ होता पहिला.
हा.
आता काय पाऊस चार पैसे झालं का, चार पत्रा आणलं का माणूस निवाऱ्याला, जनावर निवाऱ्याला, असं परिस्थिती पहिली नव्हती.
हा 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 हा.
पाऊस भरपूर असायचा, फरक शिस्त येऊन नव्हती.
हा.
जनावरांची काम म्हणतं माणसाची शिस्त नव्हती.
कसं काय?
माणसाला एक छपराची घरं हो, छपराची घरं आणि कुणाची गळायची, लेकरं बाळ चिखलात राहायची, पावसा पाण्यात अपघात जर राहायचं, पाऊस पावसाळा लागला अपघात राहायचा.
हा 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 हा. हा. बर.
आकाड सरावून जर लागला तर त्या महिन्यात आम्हाला महिन्यात दोन महिने लाकडं वाळली ठेवायला लागायची घरात.
हा. बर.
बाहेरलं जळानं आणून जळायचं नाही अजिबात.
हा.
जळा म्हणजे सारखा पाऊसच चोवीस तास.
बर.
तेवढ्या महिन्यात ग घरात गौऱ्या फिवऱ्या वाळल्या साठवून ठेवायला लागायच्या.
किती महिने पाऊस असायचा?
दोन म्हणजे दोन नक्की जर पूक तरणा पुक आणि म्हातारा पुक म्हणजे महिना आहेच.
बर.
हां, महिना भरपूर पावसात पावसातच आम्ही जनावर राखायचं.
तर होय.
हां, जनावर पावसात मग पाऊस येळभर जर लागला तर उपाशी मारून काय करायचं.
हां. हा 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 हा.
येळभर रानात न्यायची, काय खातेल ते खातेली, हिंडतेल ते हिंडतेली, फिरवून आण लागायची. अशा परिस्थिती पहिल्या.